तर डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी काही वेळापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. डॉक्टर Sujay Vikhe Patil आणि त्यांच्या पत्नीबरोबर बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांनी.
काय सांगाल, काय तुमची सर्वप्रथम प्रतिक्रिया? तुमचे पती आता भाजपमध्ये आले.
त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो भरपूर अभ्यास करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे माझा पूर्ण सपोर्ट आहे त्यांना.
पण मग घरामध्ये वातावरण कसं असेल तुम्हाला असं वाटतं, त्याचं जास्त टेन्शन आहे का तुम्हाला?
नाही, आमच्या घरामध्ये आम्ही राजकीय चर्चा कधी करत नाही, म्हणून घरातलं वातावरण व्यवस्थितच आहे.
पण मग एक व्यक्ती अ, काँग्रेसमध्ये आणि एक व्यक्ती भाजपमध्ये, हे कसं तुम्ही मेळ साधणार?
जसं मी तुम्हाला सांगितलं की घरामध्ये राजकीय चर्चा होतच नाही, तर मग ह्या गोष्टीचा आम्हाला जास्त काही घरामध्ये इश्यू होणार नाही. पण प्रत्येकजण त्यांचा निर्णय घ्यायला समर्थक आहे आणि आमचं त्यांचं त्यांना पूर्ण समर्थन आहे.
एवढा मोठा निर्णय घेण्याच्या आधी नक्की काय घडामोडी चालू होत्या, तुमचं आधी कसं बोलणं होत होतं, या निर्णयापर्यंत तुमचे पती कसे आले, Sujay Vikhe Patil कसे आले?
आता हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला सगळ्यांना जास्त माहिती आहे, पण तर जे आज समोर दिसतंय ते खरंच खूप अभ्यासाने आणि भरपूर विचार करून आलेले आहेत आज इथे. तर जे पण होईल ते चांगलंच होईल.
नगरच्या राजकारणावर कसा परिणाम होईल, कसं बघता तुम्ही, एक गृहिणी म्हणून कसं बघता?
नगरचं राजकारणामध्ये दोन वर्षापासून डॉक्टर सुजय विखे खूप प्रयत्न करत आहेत तिथे, आणि अजूनही आम्ही प्रयत्न करणारच आहोत. विखे परिवार हे कायम लोकांसाठी लढतात, लोकांच्या सोयी त्यांना जास्तीत जास्त सोयी देण्याचा प्रयत्न करत आहे आणि ह्यापुढेही आम्ही नगरमध्ये सुजय तेच करतील आणि ते कायम चालू राहील.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल सह अमित जोशी, झी चोवीस तास, Mumbai.